सोहळ्याचे जे प्रमुख अतिथी आहेत म्हणजेच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना मी मंचावर येण्याची विनंती करते. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. May I please request Mister Gaurav Banerjee की आपण मुख्यमंत्र्यांचा सत्कार करूया. धन्यवाद. मी सर्व मान्यवरांना मंचावरच थांबण्याची विनंती करणार आहे. विठ्ठल रखुमाईची मूर्ती देऊन आपण त्यांचं स्वागत करतोय. Thank you. मंडळी, आणि मी मगाशीच म्हटलं होतं की आजचा कार्यक्रम फार खास आहे, फार विशेष आहे आणि त्याचं कारण हेच आहे की आज खरं तर संतांची मांदियाळी इथे आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ज्या संत महात्म्यांच्या कृपेमुळे कीर्तन परंपरेचं सत्व आणि तत्व महाराष्ट्रात रुजलं, ज्यांच्या अभंगवाणीतून जगण्याचं निरूपण सोपं झालं, त्या सर्व संतांना सादर प्रणाम. आणि तीच सेवा सेवेरूपी जिवंत ठेवणाऱ्या त्यांच्या वंशातील या सेवेकऱ्यांचं देखील आपण स्वागत करणार आहोत, कारण ते आपलं कर्तव्य आहे. आज इथे अनेक महत्वाच्या संतांचे वंशज उपस्थित आहेत. मला असं वाटतं हा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात नेहमी नेहमी लक्षात राहण्यासारखा आहे, कारण इतके मोठे आशीर्वाद आपल्या कार्यक्रमाला आज या सगळ्यांच्या निमित्ताने लाभणार आहेत. मी एक एक करून नाव घेणार आहे आणि त्यांना विनंती आहे की आपण प्लीज मंचावर यायचंय आणि आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. सगळ्यात आधी हरिभक्तीपरायण माधव महाराज नामदास, पंढरपूर. संत नामदेव महाराजांचे सोळावे वंशज आहेत ते. पंढरपूर येथे संत नामदेव महाराजांच्या निवासस्थानी वास्तव्य करतात. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर संत विचारांचा प्रचार आणि प्रसार ते करतात. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवूया.
अच्छा, वा वा वा. आपण त्यांचा सत्कार केलाच आहे, पण किती प्रेमळ भेट त्यांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांसाठी आणलेली आहे. मला असं वाटतं हे प्रेम, हा जिव्हाळा आणि हा आदर खरंच शिकण्यासारखा आहे वारकरी संप्रदायात. वा वा वा, त्यांना प्रेममूर्ती संत म्हणतात ते अगदी आपल्याला त्याचं प्रात्यक्षिक मिळालेलं आहे. खूप खूप धन्यवाद. त्यानंतर मी मंचावरती आमंत्रित करू इच्छिते हरिभक्ती परायण रविकांत महाराज वसेकर अरण. रविकांत महाराज हे सावता महाराजांचे सतरावे वंशज आहेत. अरण येथील सावता महाराजांच्या समाधीची पूजा, नैवेद्य इत्यादी सेवा ते पार पाडतात. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून ते संत विचारांचा प्रसार करत असतात. सावता महाराजांचं चरित्र आणि अभंग लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते विशेष प्रयत्नशील देखील आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवूयात मंडळी. यानंतर मी मंचावर आमंत्रित करत आहे हरिभक्ती परायण बापूसाहेब महाराज देहूकर देहू यांचं. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे दहावे वंशज आहेत ते. गेली दहा पिढ्या संत तुकाराम महाराजांचा वारसा वसा निष्ठापूर्वक चालवला आहे त्यांनी. पंढरपूर येथील प्रदक्षिणा मार्गावरील संत तुकाराम महाराज मंदिराचे ते अध्यक्ष म्हणून देखील कार्यरत आहेत. शिवाय महाराष्ट्र वारकरी साहित्य परिषद राज्य संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून देखील ते काम बघतात. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी मंडळी. यानंतर मी मंचावर आमंत्रित करू इच्छिते हरिभक्तीपरायण जनार्दन महाराज जगनाडे सदुंबरे पुणे. सदुंबरे येथील संताजी महाराज जगनाडे यांचे चौदावे वंशज ते आहेत. संताजी महाराजांच्या नावे सुरू असलेल्या राज्यव्यापी संघटनेचं तर कामही बघतात. यांचे वडील गोपाल बुवा यांनी राष्ट्रसेवा दलामध्ये कार्यकर्ता म्हणून काम केले होतं आणि गोवा मुक्ती संग्रामात देखील सहभाग घेतला होता. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. खूप थोर अशी ही माणसं आज आपल्याला या एका ऑडिटोरियममध्ये एका छताखाली लाभलेली आहेत. खरंच खूप विशेष गोष्ट आहे.
यानंतर मी मंचावरती आमंत्रित करू इच्छिते हरिभक्ती परायण प्रमोद पाठक शिऊर यांना. संत बहिणाबाईंचे तेरावे वंशज आहेत. शिऊर येथील संत बहिणाबाईंच्या समाधीची नित्य पूजा यांच्याकडून होते. स्टेट बँक ऑफ हैदराबाद मधून निवृत्त झाल्यानंतर संत साहित्याचा अभ्यास त्यांनी सुरू केला. संत बहिणाबाईंचे छोटे चरित्र देखील त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यासोबतच इतर संत साहित्य विषयक विषयांवर ते लेखन देखील करत असतात. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी देखील. यानंतर मी मंचावरती आमंत्रित करू इच्छिते श्री शंकर प्रमोद महामुनी पंढरपूर यांना. संत नरहरी महाराज सोनार यांचे एकविसावे वंशज, सध्या सीए करत असून आर्टिकलशिप चालू आहे. पंढरपूर येथील नरहरी महाराजांच्या राहत्या घरीच त्यांचं वास्तव्य असतं. या ठिकाणी नरहरी महाराजांचा मुखवटा व पादुका आहे. माघ महिन्यात सात दिवस पुण्यतिथी उत्सव साजरा करतात. मागच्या वर्षी पितृछत्र हरपल्यामुळे तरुण वयात जबाबदारी घेऊन सर्व सेवा ते अविरत पार पाडत आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवल्याच गेल्या पाहिजेत. यानंतर मी मंचावर आमंत्रित करू इच्छिते हरिभक्ती परायण योगीराज महाराज गोसावी पैठण यांना. योगीराज महाराज हे संत एकनाथ महाराजांचे चौदावे वंशज आहेत. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून संत विचारांचा प्रसार ते करत असतात. त्यांनी शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज मिशन पैठण या संस्थेची स्थापना करून त्याद्वारे ऑनलाईन वारकरी अभ्यासक्रम देखील सुरू केलेला आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. धन्यवाद. या सगळ्या मान्यवर मंडळींना मंचावर थांबण्याची विनंती आहे. आपण आता एक ग्रुप फोटो करणार आहोत. सर्व मीडियातील प्रतिनिधींना मी विनंती करते की आपण ग्रुप फोटो करणार आहोत, तर ही संधी आपण आवर्जून सोडू नये. सगळ्यांनी थोडं पुढे येऊया. येस, इतर मंडळींनी जोरदार टाळ्या वाजवायला काहीच हरकत नाही या सगळ्यांसाठी. हा खूप विशेष क्षण आहे आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातला. फोटो मिळालेला आहे सगळ्यांना? मला एक थम्सअप द्या सगळ्यांनी जे फोटोज काढतायत. ग्रुप फोटो मिळालेला आहे? Okay okay. या सगळ्या खास मंडळींना मी पुन्हा एकदा स्थानापन्न होण्याची विनंती करते. एकदा जोरदार टाळ्या या सगळ्या संतांच्या वंशजांसाठी आपण वाजवूया आणि इतर मान्यवरांना मंचावरच थांबण्याची विनंती आहे. धन्यवाद.
मंडळी, अशा संकल्पनेची फक्त कल्पना करून उपयोग नाही, नाही का? ती वास्तवात उतरवणं देखील तितकंच गरजेचं असतं. कीर्तन सेवेच्या सोहळ्याचे सेवेकरी होऊन ज्यांनी ही पताका खांद्यावर घेतली असे सर्किट हाऊसचे सर्वे सर्वा प्रतीक कोल्हे आणि उदय पानसरे यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यावं. आणि पुना गाडगीळ आणि सन्स लिमिटेडचे सीईओ आणि डिरेक्टर श्री अमित मोडक यांनाही विनंती आहे की त्यांनी देखील मंचावर यावं. जोरदार टाळ्या सर्व मान्यवरांसाठी वाजवूया. आणि मंडळी, आता तो क्षण आलेला आहे ज्याची आपण सगळेच आतुरतेने वाट पाहत होतो की जो सेवेकरी पांडुरंगाच्या कृपेने महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार होणार आहे त्या सेवेकऱ्याची कीर्तनवारी अशीच अखंड चालू राहावी म्हणून ते ठरणार आहेत महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार आणि त्यांच्या गळा शोभणार आहे पुना गाडगीळ आणि सन्स लिमिटेड यांच्याकडून चांदीची सुबक सुंदर वारकरी वीणा आणि त्याचं अनावरण करण्याची मी विनंती करते माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना. जोरदार टाळ्या. क्या बात है. अत्यंत सुंदर आणि सुबक अशी आपण सर्व मान्यवर आणि आपली ही मानाची जी वीणा आहे त्याच्यासोबत एक ग्रुप फोटो काढणार आहोत. सर्व पत्रकारांना विनंती आहे की आपण प्लीज एक ग्रुप फोटो काढूया. फोटो मिळालाय? Okay, thank you so much. Me C M सरांना, मोरे सरांना, गौरव बॅनर्जींना, आपल्या दोन्ही परीक्षकांना आणि आपल्या शोच्या अँकरना स्टेजवरच थांबण्याची विनंती करते आणि इतर मान्यवरांना विनंती आहे की आपण कृपया स्थानापन्न व्हावं. धन्यवाद.